जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी अमरावती, श्री कैलासराव पांजरे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी अकोला, श्री प्रदीप कुमार गवई, सचिव आम आदमी पार्टी अकोला जिल्हा, श्रीमान महेशजी देशमुख, शहराध्यक्ष अमरावती शहर, आणि मी गजानन बुरकुले, एक कार्यकर्ता म्हणून ही पत्रकार परिषद आपण सुरू करतो आहोत. तर या पत्रकार परिषदेला जरी पत्रकार मित्र हे कमी जरी असले तरी पत्रकारांची ताकद ही प्रचंड असू शकते आणि आहे, याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. पत्रकार बांधवांनो, संपूर्ण राज्यामध्ये जो बोगस शालार्थ ID घोटाळा हल्ली गाजतो आहे, याची सुरुवात दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी आम आदमी पार्टी अकोला जिल्हा यांनी शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री आणि आयुक्त शिक्षण प्रधान सचिव यांच्याकडे तक्रार करून केलेली आहे. अमरावती विभागामध्ये जवळपास 1000 ते 1200 वैयक्तिक मान्यता व शालार्थ ID हे 23 जून 2017चा शासन निर्णय व दिनांक 3 ऑगस्ट 2021चा संभाजीनगर खंडपीठ माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशाला झुगारून दिलेले आहे. या सगळ्या नियमबाह्य शासन निर्णयाचा आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून जेवढ्या वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ ID देण्यात आलेल्या आहेत, त्या सगळ्या वैयक्तिक मान्यतेच्या आणि शालार्थ IDचे सगळे पुरावे आम आदमी पार्टीजवळ आहेत. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना माननीय उच्च न्यायालयानं दिनांक 3 ऑगस्ट 2021च्या शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की दिनांक 23 जून 2017च्या नंतर कोणत्याही परिस्थितीत 23 जून 2017 पूर्वी दिलेल्या किंवा दाखल झालेल्या वैयक्तिक मान्यता प्रस्तावांना मंजुरी देण्यात येऊ नये. मूळ मुद्दा या ठिकाणी जे कळीचा मुद्दा आपल्याला पोहोचवायचा आहे तो हा आहे की दिनांक 20/3/2019 रोजी महाराष्ट्र शासनानं एक शासन निर्णय निर्गमित करून शालार्थ ID देण्याची एक कार्यपद्धती विहित केलेली आहे. त्याच 20/3/2019च्या शासन निर्णयाला मुख्य आधार करून आयुक्त शिक्षण यांनी दिनांक 29/3/2019 रोजी शासन आदेश जारी केलेले आहे. या शासन आदेशानुसार शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांनी वैयक्तिक मान्यता दिलेले प्रस्ताव हे शालार्थ ID मंजुरीसाठी विभागीय उपसंचालक अमरावती यांच्याकडे येतात आणि उच्च माध्यमिक म्हणजे ज्युनियर कॉलेजचे वैयक्तिक मान्यता देण्याचे अधिकार हे विभागीय शिक्षण उपसंचालक यांचे आहेत. या जिल्हाधिकारी प्राथमिक, जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यतांना शालार्थ ID देण्याचे अधिकार विभागीय उपसंचालक आणि विभागीय उपसंचालकांनी वैयक्तिक मान्यता दिलेल्या शालार्थ ID देण्याचे अधिकार हे
अवमानना करून नियमबाह्य वैयक्तिक मान्यता व शालार्थ ID मंजुरीचे आदेश निर्गमित करणाऱ्या अमरावती शिक्षण मंडळाच्या तत्कालीन अध्यक्षा श्रीमती निलिमा टाके, श्री शरद गोसावी व तत्कालीन शिक्षक उपसंचालक श्री शिवालिंग पटवे यांच्या विरुद्ध पोलिसात फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबत. या पत्रकार परिषदेचे अध्यक्ष श्री वसंतरावजी रोके साहेब, राज्य उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी महाराष्ट्र राज्य, तसेच पत्रकार बंधूंना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर श्री रोडुकले सर देतील आणि मी पत्रकार बंधूंना अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.